नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील फेमस रेसिपी पिठलं आणि भाकरी. पाहूनच सुटलं ना तोंडाला पाणी. लग्नाचं घर असो वा पाहुण्याची वर्दळ, झटपट होणारा पदार्थ म्हणजे पिठलं आणि भाकर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई ठेवून घेतली. त्यात दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतले. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, बारीक कट करून घेतलेला लसूण व एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे. चार ते पाच हिरवी मिरची कट करून घेतली आहे, ती टाकून घेऊया आणि कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊ. आता यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान मिक्स करून यात एक ग्लास पाणी टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकून एक उकळी काढून घेणार आहोत. उकळी आली की आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि थोडे थोडे बेसन पीठ टाकून पिठलं हाटून घेणार आहोत. पीठ आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे, त्यामुळे बेसनात गुठळ्या होणार नाही आणि बेसन हाटून घ्यायचं आहे म्हणजे गुठळ्या मोडून घ्यायच्यात. मी इथे सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या आहे. यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि पाच ते सात मिनिट वाफ देऊन घेऊया. इथे मस्त झणझणीत हाटीव पिठलं तयार आहे. पाहून सुटलं ना तोंडाला पाणी. आता त्याचबरोबर खायला बाजरीची भाकर झालीच पाहिजे, त्याशिवाय पिठलं खायला काय मजा. चला तर मस्त भाकर बनवून घेऊया. इथे मस्त गरमागरम भाकर तयार आहे. त्यासोबत ठेचा, गरमागरम पिठलं आणि मुठीने फोडून घेतलेला कांदा. या पिठलं भाकरीची मज्जाच काही वेगळी आहे. चला तर मंडळी जेवायला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.